Hello, नमस्कार आणि परत सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खास स्पेशल माझ्या मैत्रिणींसाठी. बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणींची रिक्वेस्ट होती की तुझ्याकडचं मंगळसूत्र कलेक्शन शेअर कर. तर आज फायनली माझं असं सगळं मंगळसूत्र कलेक्शन मी काढून ठेवलेलं आहे. यामध्ये जुने नवीन सगळे मंगळसूत्र आहेत. सो एक एक करून मी सगळे मंगळसूत्र तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि प्राईज आता मला तेवढी आठवत नाही, कारण यामध्ये बरेचसे जुनेही आहेत, पण तरीही प्राईज सहित मी सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि मॅक्सिमम मंगळसूत्र हे ठाण्यावरूनच घेतलेले आहेत आणि आत्ता काही जे घेतलेले आहेत ते तुळशीबागेतून घेतलेले आहेत. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं मंगळसूत्र जे मी आत्ता घातलंय तर हे एक छोटं मंगळसूत्र आहे आणि अ, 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 तर हे मंगळसूत्र जेव्हा मी घेतलेलं, आता याचा कलर थोडासा डाऊन झालाय, म्हणजे थोडं काळं पडायला आलंय, पण जेव्हा मी हे घेतलं होतं तेव्हा इतकं चमकत होतं, म्हणजे, अ, आर्टिफिशियल अजिबात वाटत नव्हतं. सगळेजण विचारत होते की नवीन मंगळसूत्र केलंय का, आणि अजूनही ते छानच दिसतं. आणि यामध्ये मी माझ्या सोन्याचं मंगळसूत्र दाखवणार नाहीये, कारण मी मंगळसूत्र घरीही घालते, ते आर्टिफिशियलच घालते आणि बाहेर जाताना तर आर्टिफिशियल असतातच. तर हे आहे पहिलं मंगळसूत्र. तर हे मी पिंपरीवरून घेतलेलं, फक्त एकशे पन्नास रुपयाचं होतं. आणि हे मंगळसूत्र घेतल्यानंतर बऱ्याच जणांनी मला सांगितलं की नेक्स्ट टाईम जेव्हाही जाशील तेव्हा आमच्यासाठी असल्या टाईपचं मंगळसूत्र घेऊन ये. तर हे एक छोटं, आणि अशानंतर आता मी सगळ्यात आधी तुम्हाला माझ्याकडचे छोटे मंगळसूत्रच दाखवणार आहे. त्यानंतर हे आहे दुसरं मंगळसूत्र. तर याचीही डिझाईन एकदम नाजूक आहे आणि खाली असे काय म्हणतात छोटे छोटे छान असे झुमक्यांसारखे आहे. त्यानंतर इकडची पण जी, जी डिझाईन आहे ती खूप छान सुंदर नाजूक आहे. आणि हे अजून घातलेलं नाही आहे, हे जेव्हापासनं आणलं आहे तेव्हापासनं तसंच ठेवून आहे. आणि हेही फक्त दीडशे रुपयाला होतं, जे मी पिंपरी मार्केटमधून घेतलेलं. तर हे दुसरं. त्यानंतर या, अ, हे ॲक्च्युली मंगळसूत्र नाही आहे, हे नेकलेस कम मंगळसूत्र आहे. आणि हे खूप सुरुवातीला मी घेतलेलं, याला जवळपास दहा वर्ष तरी झाले असतील. यावर सेम अशा टाईपचे कानातले होते, पण हे तेवढं आता घालण्यात येत नाही, कारण हे मॅचिंग जर असेल तरच छान दिसतं. सो हेही खूप दिवस झाले घातलेलं नाही आहे. त्यानंतरचं माझं सगळ्यात आवडतं मंगळसूत्र, इतकं छान इतकं क्यूट होतं हे. फक्त एक छोटंसं पेंडंट आहे एडीचा आणि इतकी नाजूक याची डिझाईन होती, पण आता जरा हे काळं पडायला लागलंय बघा. अ, छान असं चमकत नाहीये, पण मला इतकं आवडतं हे, कारण इतकं नाजूक आणि इतकं सुंदर दिसतं घातल्यानंतर. सो लहान मंगळसूत्रांपैकी सगळ्यात जास्त वापरलेलं आणि माझ्या आवडीचं मंगळसूत्र हे आहे.
त्यानंतर अगदी सिंपल सिंपल असणारे मंगळसूत्र आहेत. मला मंगळसूत्र घ्यायला खूप आवडतात आणि बऱ्यापैकी माझ्याकडे कलेक्शन आहेत, पण जे मोठी मंगळसूत्र आहेत ती तेवढी घातल्या जात नाही. लहान मंगळसूत्र तरी कुर्तीवर, ड्रेसवर सगळीकडे घालता येतात, पण मोठी मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते, पण तीही छान आहे, म्हणजे असली पाहिजेत आपल्याकडे. तर हे एक मंगळसूत्र लहान मंगळसूत्रांपैकी. त्यानंतर हे मंगळसूत्र म्हणता येणार नाही याला, पण जर आपण नुसतं हे जरी घातलं तरीही मंगळसूत्राची गरज नाही आहे, कारण यात काळ्या मण्यांचं हे आहे. सो हे पण जर तुम्हाला मोठं असं काहीतरी घालायचं असेल, नेक पीस नेक पीस किंवा मग मोठं गळ्यातलं घालायचं असेल तर हे तुम्ही ॲज अ मंगळसूत्र म्हणून घालू शकता. तर अशा टाईपचं हे एक. त्यानंतर हे मोठंही नाही आहे आणि अगदी छोटंही नाही आहे, बऱ्यापैकी इथपर्यंत येणारं हे मंगळसूत्र आहे. तर हे पण मंगळसूत्र मी बरेचदा घातलेलं आहे, खूप छान दिसतं, म्हणजे आवडतात मला असे छोटे नाजूक आणि बऱ्यापैकी असे छान चेन असलेले मंगळसूत्र माझ्याकडे जास्त आहेत छोट्या मध्ये. तर हे एक मंगळसूत्र हे मी इंदोरवरून घेतलेलं I think, आणि हे पण काहीतरी दोनशे रुपयाला घेतलं होतं. तर आत्ता मी तुम्हाला हे सगळ्यात पहिलं मंगळसूत्र दाखवलं, त्याचप्रमाणे हे मंगळसूत्र आहेत. तर हे तर मी अजूनही काढलेलं पण नाही आहे आणि कधी कधी इतके मंगळसूत्र झालेत की लक्षातही राहत नाही की आपल्याकडे सेम डिझाईन आहे. तर ही खालची जी डिझाईन आहे ती सेम आहे, फक्त वरच्या डिझाईनमध्ये फरक आहे आणि सेम मंगळसूत्र आहे हे पण. तर हे पण घालण्यात नाही आलं आहे. मग मी सध्या घरी आर्टिफिशियल मंगळसूत्र घालते, त्यामुळे असे माझ्याकडे ठेवून असलेले असतात, कारण एक काळं पडायला आलं की मग मी दुसरं वापरायला घेते. तर हे एक, आणि यालाही तुम्ही मंगळसूत्र म्हणून वापरू शकता, पण आपण हे मॅक्सिमम साडीवर वापरतो, पण यातही काळे मणी आहेत, त्यामुळे आपण हे घालून छान असा सुंदर सेट घालू शकतो. तर हे एक, त्याचप्रमाणे हेही खूप जुनं आहे आणि हेही तेवढं घालण्यात येत नाही. हे कसं थोडंसं ट्रॅडिशनल मंगळसूत्रांमध्ये येतं. तर जेव्हा आपण साडी वगैरे विअर करतो तेव्हा असे नेकपीस किंवा मग छोटे मंगळसूत्र घालण्यात येतात. तर हे आणि अशा मंगळसूत्रांची खूप जास्त फॅशन आलेली. मंगळसूत्र म्हणता येणार की सेट म्हणता येणार याला, I don't know, पण छान अशी नथ येते. नथ आणि कानातले पण याचे सेम असेच असतात, पण आता तेवढं हे पण घालण्यात येत नाही आहे, खूप दिवसापासून हे सुद्धा मी घातलेलं नाही आहे. तर हे पण आहे. तर छोटे मंगळसूत्र सगळे दाखवून झालेले आहेत. मोठे मंगळसूत्र तेवढे घालण्यात येत नाही, पण मला छोट्यांपेक्षा मोठी मंगळसूत्र जास्त आवडतात, कारण साडी नेसली आणि त्यावर अशा प्रकारचं मंगळसूत्र घातलं की इतकं छान सिंपल सोबर आणि जशी आपली पर्सनॅलिटी असेल तशानुसार आपण मंगळसूत्र घालू शकतो. म्हणजे अगदी नाजूक साडी असेल किंवा नाजूक दिसायचं असेल तर अशा प्रकारचे नाजूक मंगळसूत्र तुम्ही घालू शकता. आणि तुमची पर्सनॅलिटी जर म्हणजे थोडी हेल्दी असाल किंवा मग हाईट हेल्थ असेल तर मोठे मंगळसूत्र आहेत माझ्याकडे, तशा प्रकारचे तुम्ही मंगळसूत्र घालू शकता. पण नाजूक पर्सनॅलिटी दिसायची असेल किंवा छान सिंपल सोबर वाटत राहायचं असेल तर सिंपल साडीवर तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र घालू शकता. या मंगळसूत्राचीही डिझाईन इतकी छान आहे आणि अशी हे मंगळसूत्र मी ठाण्यावरून घेतलेलं आणि जेव्हा हे मंगळसूत्र घेतलं होतं तेव्हाही बऱ्याच जणींनी माझ्याकडून असे मंगळसूत्र बोलावून घेतलेले. सो बऱ्याच जणांना मी असे मंगळसूत्र दिले होते त्यावेळी. तर पेंडंट अगदी साधं आहे, पण याची जी डिझाईन आहे, ही जी पोत आहे आपण म्हणतो, आणि ही धाग्यातलीच पोत आहे, धाग्यामध्ये ॲक्च्युअल मनी टाकलेले आहेत, पण इतकं छान दिसतं ना घातल्यानंतर सोन्याचं वाटतं ते. फक्त पेंडंट सोडलं तर, पेंडंटकडे जर लक्ष गेलं नाही तर पूर्ण पोत आहे ती सोन्याची वाटते. सो हे मंगळसूत्रही मी बरेचदा घातलेत आणि अशा मधले माझ्याकडे सेम टू सेम दोन आहेत, कारण मी तेव्हा बरेच असे दिलेले, तर माझ्याकडे दोन राहिलेत, तर दोन्हीही मी वापरते अलटून पालटून कधीही आणि जुने झालेले नाही आहे, कारण मोठ्या मंगळसूत्रांचं असं असतं की आपण साडीवर ते घालतो आणि लगेचच मग काढून ठेवतो, त्यामुळे पाणी लागत नाही किंवा मग खूप जास्त वेळ आपल्या गळ्यात नसतात, त्यामुळे ते जास्त काळे पडत नाही. तर हे सगळ्यात आवडते माझे दोन मंगळसूत्र. त्यासारखंच हेही मंगळसूत्र आहे. तुम्हाला वाटत असेल की अगदी सेम आहे डिझाईन, पण डिझाईनमध्ये थोडासा फरक आहे. हे जे मंगळसूत्र आहे यामध्ये इथे अशी काय म्हणतात त्याला, हे असं आहे आणि इथे ॲक्च्युअल मणी आहेत, तर हा फरक आहे, बाकी दिसायला ते सेमच दिसतं. आणि याचं पेंडंट अशा दोन वाट्या आहेत मस्तपैकी. तर हे एक मंगळसूत्र आणि असेच मंगळसूत्र मॅक्सिमम मला आवडतात, साडीवर खूप छानही दिसतात, अगदी नाजूक आणि आपल्या पर्सनॅलिटीला शोभून दिसतात, म्हणजे मला तरी असे आवडतात. तर मी अशा प्रकारचे मंगळसूत्र घालते, खूप मोठेही नाही आहे आणि अगदी छोटे नाही आहे, तर साडीवर एक मंगळसूत्र असं घातलं फक्त की अगदी मस्त दिसतं. तर हे तिसरं मंगळसूत्र. त्यानंतर अशा माळेमधूनही माझ्याकडे दोन मंगळसूत्र आहेत. हे पण असंच की एक मंगळसूत्र घातलं की बस, आणि असं सिंपल अशी याचं पेंडंट आहे छोटंसं. आणि याचप्रमाणे माझ्याकडे सेम टू सेम माळ आहे, फक्त त्याचं पेंडंट वेगळं आहे. आणि हे खूप लॉंग मंगळसूत्र आहे. हे बघा, फक्त याच्या पेंडंटमध्ये फरक आहे. ह्याचं पेंडंट मोठं आहे आणि याचं अगदीच छोटं आहे. दोन्हीमधला फरक फक्त एवढा आहे पेंडंटमधला. बाकी जी याची पोत आहे किंवा माळ आहे ती अगदी सेम आहे. तर हे दोन्ही मंगळसूत्र मी ठाणे स्टेशनवरून घेतलेले. त्यानंतर हे माझ्याकडे तीन मंगळसूत्र आहेत ज्याची पेंडंट वेगवेगळी आहे, पण याची जी माळा किंवा पोत आहेत ही तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाते. यामध्ये छोटी पोतही मिळते आणि मोठी पोतही मिळते. त्यावेळी मी बऱ्याच टाईप्सच्या अशा पोती घेतलेल्या लहान मोठ्या आणि त्यामध्ये मी फक्त पेंडंट्स ॲड केलेले. तर अशा प्रकारचे वेगवेगळे पेंडंट आहे आणि पेंडंटही तुम्हाला वेगळे सेपरेट मार्केटमध्ये मिळून जातात. सो तुमच्याकडे जर तुम्हाला अशा टाईपचे सिंपल मंगळसूत्र आवडत असेल तर फक्त माळा घेऊन यायची आणि त्यामध्ये फक्त मंगळ म्हणजे पेंडंट ॲड करायचं. हे पेंडंट काढून तुम्ही यामध्ये दुसरं पेंडंटही घालू शकता. तर हे जे गोल्डन कलरचं पेंडंट होतं बऱ्याच दिवसापासून ठेवून असल्यामुळे ते काळं पडायला आलं आहे, बघा थोडंसं काळं पडलं आहे आणि बाकीचे आहेत ते ॲज it is आहेत. तर हे एक छान असं पेंडंट आणि हे एडीमध्ये. तर असे जर माळा घेऊन आलेत आणि खूप सारे पेंडंट घेऊन आलोत तर आपण वेगवेगळ्या साडींवर वेगवेगळे पेंडंट ट्राय करू शकतो. तर हे एक बेस्ट चॉईस आहे, कारण ही माळा ची जी फॅशन आहे ती कधीच जाणार नाही आहे. इतकी छान, इतकी सोबर दिसते ही, खूप सिंपल पण खूप छान दिसणारी ही माळा असते. तर अशा प्रकारच्या माळा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल मिळतात. कुठल्याही आजकाल जिथे थोडेफार नेक सेट किंवा मग मंगळसूत्र मिळत असतील तिथेही अशा माळा इझिली मिळून जातात. तर हे माझे जे मी घरीच तयार केलेत असं म्हणता येईल. तर हे मंगळसूत्र. त्यानंतर आत्ता तुळशीबागेत गेलेली तेव्हा हे मंगळसूत्र मी आणलेलं, मला खूप आवडलं होतं. त्याची जी पोत आहे ती मला खूप आवडली आणि ही पण मला वाटतं की येस धाग्यामध्येच आहे I think. खूप दाट अशी आहे त्यामुळे दिसत नाही आहे, पण I think ही धाग्यामध्येच आहे. पण त्याचा पेंडंट मला इतकं जास्त आवडलं, खूप भारी दिसतंय, खूप मस्त आहे एकदम. बघितल्यानंतर मला त्याचं पेंडंट आवडलं आणि I think ही मी दीडशे रुपयाला घेतलेलं फक्त. सो अशा प्रकारचे बरेच असे मंगळसूत्र आहे, म्हणजे सेम माळा दिसत आहेत, पण तरीही मला मंगळसूत्र कलेक्शन म्हणजे घ्यायला खूप आवडतं. जर आत्ताही माझ्याकडे इतकं सारं कलेक्शन आहे, पण जरी मला एखादं मंगळसूत्र आणखी आवडलं तर मग मी ते लगेच घेते. आणि मी खूप महाग अशी मंगळसूत्र घेत नाहीत, कारण ती कशी जास्त घालण्यात येत नाही, काळी पडू शकतात. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र घ्यायचे, पण खूप असे महाग घ्यायचे नाही, कारण ती काळी पडू शकतात. जर येस तुम्ही साड्या नेसत असाल किंवा मग खूप वेळा तुमचे घालण्यात येत असतील तर मग तुम्ही महाग मंगळसूत्र घेऊ शकता. पण मी जनरली महाग मंगळसूत्र घेणं टाळते, कारण माझे तेवढं घालण्यात येत नाही, पण आवड मात्र सगळ्या गोष्टींची आहे. त्यानंतरचं हे एक छान क्यूटसं असं मंगळसूत्र, ज्यामध्ये फक्त गोल्डन चेन दिसते आणि असे बारीक छोटे छोटे मणी आहेत आणि खालचं पेंडंटही खूप गोड असं मस्त आहे, छान क्यूट दिसतं. तर हे एक मंगळसूत्र आणि त्याचप्रमाणे दुसरं सेम सेम मंगळसूत्रही होतं, कारण लक्षात राहत नाही, आपल्याला आवडतं आणि आपण घेऊन घेतो. तर बघा अगदी सेम आहेत. तर हे बघा हे दोन्हीही मंगळसूत्र सेम आहेत, सेम डिझाईन आहेत, फक्त हे थोडंसं जाड वाटतंय आणि हे जरा बारीक आहे.
तर असे हे मंगळसूत्र. आणि सगळ्यात लास्ट राहिलेत आता जे दोन जाड मंगळसूत्र आहे. जेव्हा खूप जास्त हेवी मेकअप केलेला असेल किंवा मग जेव्हा आपण लग्नाला जातो, हेवी साडी नेसलेली असते, तर त्यावर ज्या छान असा सेट घातलेला असेल तर त्यावर असे मोठ्या टाईपचे मंगळसूत्र घातले तर छान दिसतात. जर ह्याचे फोटो मिळाले मला तर मी साईडला नक्की तुमच्याशी शेअर करेल. तर असं आहे एक हे पहिलं मंगळसूत्र, इतकं छान मस्त आहेत. आणि यामध्येही तुम्ही पेंडंट वेगवेगळ्या प्रकारचे घेऊ शकता. आपण घरीही यामध्ये वेगळ्या प्रकारचे पेंडंट अटॅच करू शकतो. पेंडंटही खूप छान आणि हेवी, तुम्हाला जसे पाहिजे तशा प्रकारचे पेंडंट मार्केटमध्ये मिळतात. तर हे तर मी मंगळसूत्रच घेतलेलं, पण यामध्ये पाहिजे असेल तर पेंडंट मी ॲड करू शकते. आणि खूप छान अशी डिझाईन आहे याची. इकडे छान मोठे काळे मणी आहेत. त्यानंतर ही डिझाईन खूप छान दिसते, सेम वरही तशीच डिझाईन आहे. खूप छान दिसतं. तयारी केली असेल, छान हेवी साडी नेसली असेल किंवा लग्न समारंभात मोठ्या फंक्शनमध्ये असे मोठे मंगळसूत्र घालताना घातले तर खूप छान दिसतात. फक्त असे जेव्हा आपण मोठे मंगळसूत्र घालतो त्यावर खूप मोठा चोकर किंवा खूप मोठा नेकपीस घालायचा नाहीये. अगदी छोटंसं असेल, जसं याप्रमाणे मी सांगितलं, ठुशी असेल, ठुशी तुम्ही घालू शकता अशा मंगळसूत्रावर, किंवा मग अगदी छोटासा नेकपीस असेल तर तो तुम्ही घालू शकता, किंवा अगदी छोटंसं मंगळसूत्र आणि त्यानंतर मग हे असं मोठं हेवी मंगळसूत्र, किंवा दोन दोन मंगळसूत्र घालायचे नसतील तर मग छान असा छोटासा नेकपीस किंवा मग अशा प्रकारच्या ठुसी बऱ्याच असतात. जसं मी तुमच्याशी मागच्या एका व्हिडिओमध्ये माझं सगळं ज्वेलरी कलेक्शन शेअर केलेलं आहे, त्यामध्ये माझे सगळे नेक पीसेस, नेकलेसेस शेअर केलेले आहेत, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अशा प्रकारचेही मंगळसूत्र आपल्याकडे असायला हवेत, म्हणजे जेव्हा मोठं फंक्शन असेल त्यावेळी आपण घालू शकतो. आणि हे दोन्ही मंगळसूत्र मी तुळशीबागेतून घेतलेले आहे. हे दुसऱ्या प्रकारचं मंगळसूत्र, याचंही पेंडंट मस्त आहे आणि याचंही पेंडंट मी चेंज करू शकते. इथे याला फक्त हुक असते, ती हुक काढली की आप-, यात आपण दुसरं पेंडंट घालू शकतो. तर फक्त माळा आहे अशी इथे आणि छान असे मोठे गोल्डन मणी आहेत. खूप छान आणि खूप मस्त दिसते. जर पर्सनॅलिटी थोडी भारी असेल, छान तुमची हाईट असेल, पर्सनॅलिटी असेल तर अशा प्रकारचे मंगळसूत्र खूप छान दिसतात. फक्त प्रॉब्लेम एवढाच असतो की अशा प्रकारचे मंगळसूत्र आपण, अ, फक्त साडीवर घातले तरच छान दिसतील. आता जसं मी छान कुर्ता म्हणजे ड्रेस घातलाय आणि त्यावर जर मी हे मंगळसूत्र घातलं तर ते चांगलं वाटणार नाही किंवा मग उगाचच, अ, खूप जास्त झालं आहे असं वाटेल. म्हणजे जी ड्रेसची शोभा आहे, म्हणजे जो ड्रेस आहे तो उठून दिसणार नाही, एकदम मंगळसूत्र उठून दिसेल, कारण ते खूप हेवी दिसतं. त्यामुळे जेव्हा आपण जर हेवी तयारी केलेली नसेल किंवा तसा आपला आउटफिट नसेल तर अशा प्रकारचे मंगळसूत्र चांगले दिसणार नाही. अशा प्रकारचे मंगळसूत्र जसं मी बोलले की छान लग्न कार्यामध्ये खूप भारी दिसतात. तर ऑलमोस्ट मी माझं सगळं मंगळसूत्र कलेक्शन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. मोठ्या मंगळसूत्रांपैकी मला हे मंगळसूत्र खूप आवडतं, पण खूप जास्त घालण्यात येत नाही, कारण लग्न कार्यात जाणं तेवढं होत नाही, त्यामुळे पण मला खूप आवडतं. त्यानंतर दुसरं मंगळसूत्र आत्ता जे मी लेटेस्ट घेतलं त्याच्या पेंडंटमुळे मला हे खूप आवडलं. आणि सगळ्यात जुनं जे आहे, जे मी खूप दिवसापासून घालत आलेली आहे, त्यामध्ये हे मंगळसूत्र येतं. त्याची जी माळा आहे, पोत आहे, ती मला खूप जास्त आवडते. तर अशा प्रकारचे बरेचसं कलेक्शन होतं जे आत्ता मी तुम्हाला दाखवलं. आणि प्राईसची गोष्ट झाली तर सगळे मंगळसूत्र दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, पाचशेच्या वर एकही मंगळसूत्र यामध्ये नाही आहेत. आणि हे जे मोठं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवलं हे पण मला वाटतं की अडीचशे किंवा तीनशे रुपयाचं असेल, त्यापेक्षा ते महाग नाहीच आहे. हेच सगळ्यात हेवी आहे आणि हेच मला वाटतं की अडीचशे तीनशे रुपयाचं असेल. आणि खूप जास्त एकदम पिवळे पिवळे मंगळसूत्र असतात. सोन्याचं ठीक आहे, सोन्याचं चालतं, पण आर्टिफिशियलमध्ये खूप जास्त असे पूर्ण गोल्डन असणारे मंगळसूत्र घेऊ नका, कारण ते आपण आर्टिफिशियल आहे सगळ्यांना माहितीच असतं आणि त्यातही अजून आपण ते पिवळं पिवळं घातलं सगळं तर तेवढं चांगलं दिसत नाही. त्यात जर काळे मणी जास्त असतील तर ते अट्रॅक्टिव्ह वाटतं आणि जो त्याचा गोल्डन आहे भाग तो छान उठून दिसतो. फक्त गोल्डन असेल तर तेवढा उठून दिसणार नाही तो. तर असं मिक्स घ्या, पूर्ण गोल्डन आणि काळं असेल तर ऑफकोर्स छानच दिसतं, पण ते नाजूक असायला पाहिजे. पण दोन्ही जर मिक्स घ्यायचं असेल तर अशा प्रकारे तुम्ही मिक्स घेऊ शकतात, म्हणजे त्यामध्ये गोल्डनही बऱ्यापैकी जाड आहे आणि जी काळ्या कलरची माळा आहे किंवा काळे मणी आहेत ती पण जाड असेल. तर पूर्ण गोल्डन न घेता असं मिक्स करून घ्या, म्हणजे छान दिसेल. दोन्हीही जे कलर आहेत ब्लॅक आणि गोल्डन दोन्हीही उठून दिसतील. तर असं आहे माझं छानसं मंगळसूत्र कलेक्शन आणि यामध्ये प्रत्येक वर्षी नवीन ॲडिशन होत राहतात. मला जे जे मंगळसूत्र आवडलं ते मी घेत असते, कलेक्शन करत असते आणि यामध्ये अजून काही ॲड झालं तर ते मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तर माझे फेवरेट मंगळसूत्र तर मी तुम्हाला दाखवले, तुम्हाला यापैकी सगळ्यात जास्त कोणतं आवडलं हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि ज्या मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगत असते अशा व्हिडिओजमधून, I hope त्याची हेल्प तुम्हाला होत असेल आणि त्यानुसार मग पुढच्या तुम्ही तुमचे आउटफिट किंवा मग अबाउट ज्वेलरी, मेकअप यामध्ये त्या टिप्स फॉलो करत असाल अशी मी आशा करते. आणि आणखी या व्यतिरिक्त अजून कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तसंही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. लवकरच मी तुमच्याशी आता प्रश्न उत्तरांचा एक व्हिडिओ शेअर करणार आहे आणि अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही विचारू शकता.
काही दिवसातच मी तोही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. सो चला, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर डेली रुटीनचे व्लॉग्स, ब्युटी टिप्स, लाईफस्टाईल आणि मेकअप टिप्स असे बरेच प्रकारचे व्हिडिओज शेअर करत असते. तर यापैकी कुठल्याही टॉपिकमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय.